नमस्कार. जसं की आपल्याला माहिती की उद्या म्हणजे 5 मेला आपला नीटचा जो पेपर आहे तर तो होणार आहे. सर्वांची तयारी चांगल्या पद्धतीने झालेली आहेच. पण जर समजा आज आपण जे NTAची वेबसाईट आहे की जिकडनं आपण आपल्या हॉल तिकीट डाउनलोड केलेले होते, तर त्या ठिकाणी पब्लिक नोटीसमध्ये एक नवीन नोटीस आलेली दिसते. तशी नोटीसची दिनांक 3 मे जरी असली तरी ही एक लेटेस्ट नोटीस आहे. कारण ज्यावेळेस समजा आपण सुरुवातीला ॲडमिट कार्ड डाउनलोड केले तर त्यामध्ये काही प्रॉब्लेम्स होते. कुठं समजा पोस्टकार्ड साईज जो आहे फोटो तर तो व्यवस्थित बसत नव्हता, पोस्टकार्ड साईज फोटोसुद्धा आपला पासपोर्ट साईजसुद्धा बसत नव्हता, काहींच्या सह्या आल्या नव्हत्या, काहींचे फोटोज आले नव्हते, तर खूप सारे प्रॉब्लेम होते वेबसाईटवर. पण आता हे प्रॉब्लेम जे आहेत तर हे प्रॉब्लेम दूर करण्याचा NTAनं प्रयत्न केला. पण आता समजा तुमचा पासपोर्ट साईज फोटो की जो नंबर 1च्या पेजला जर बसत नसेल, थोडाफार वर जास्त होत असेल तर काळजी करू नका. असं होणार नाही की तुम्हाला एक्झाम हॉलमध्ये एंट्रीच मिळणार नाही. थोडाफार तो कमी जास्त झाला तरी काही फार मोठा प्रॉब्लेम येत नसतो. आता बघा, पब्लिक नोटीसमध्ये नंबर 1ला म्हणजे जी आपली 3 मेची नोटीस तुम्हाला दिसते तर त्यावर आपण क्लिक करूया यावर, ओके. आणि एक नवीन जी गाईडलाईन आहे तर ती NTAनं या ठिकाणी दिलेली दिसते आपल्याला. आपण हे डाउनलोड केलं आहे आणि आता एकदा आपण याला व्ह्यू करूया की नेमकं काय काय दिलेलं दिसतं. बघा, हे 3 मेचं पब्लिक नोटीस आहे आणि यामध्ये तुम्हाला सुरुवातीला जो सब्जेक्ट आहे तर तो दिसून येईल. सब्जेक्ट आहे इम्पॉर्टंट ॲडवायझरी आहे कॅन्डिडेटसाठी नीट 2024ची एक्झाम देणाऱ्यांसाठी, ओके. आता तसं जर बघायला गेलं तर यामध्ये फारसा असं वेगळं काही NTAनं सांगितलेलं दिसत नाही, तरीसुद्धा आपण हे सविस्तर बघूया कारण उद्या आपले विद्यार्थी एक्झाम देणार आहेत. आता सुरुवातीला तर यामध्ये काही महत्त्वाच्या ज्या माहिती आहे तर त्या NTAनं दिलेले दिसतात. जसं की समजा जे समजा विद्यार्थी आहेत टोटल मोर दॅन या ठिकाणी 24 लॅक्स कॅन्डिडेट दिलेले आहे आणि जे एक्झाम देणार तर यामध्ये समोर सिटीज वगैरे दिलेले आहे की नेमक्या किती सिटीजमध्ये ह्या एक्झाम होतील हे सर्व दिलेलं आहे. पण यानंतर थोडं आपण यावर फोकस करायला पाहिजे, हे थोडं फोकस करायला पाहिजे, कारण यामध्ये नंबर 1चं जे आहे तर ते काय दिलेलं दिसतं बघा, कारण हेच खूप महत्त्वाचं आहे. बघा, आपण सुरुवातीला तर नंबर ए जो आहे तर तो बघूया. Your downloaded admit card should, आता हे जे तुम्ही ॲडमिट कार्ड डाउनलोड केलेलं आहे तर त्यामध्ये तुमचा फोटोग्राफ व्यवस्थित आला आहे का तर तो चेक करा, नेमका सिग्नेचर आलेली आहे का तर ती चेक करा आणि रोल नंबरचा जो बारकोड आहे तुमच्या ॲडमिट कार्डवर बारकोड आहे दिलेला तर तो एकदा चेक करा. जर समजा हे सर्व व्यवस्थित आलेलं असेल तर तुम्हाला कोणती अडचण एक्झामिनेशन सेंटरवर हॉलमध्ये व्हेरिफिकेशनसाठी येणार नाही. पण फोटोग्राफ आलेला नाही, सिग्नेचर काही तुम्हाला ब्लर झालेली दिसते किंवा बारकोड आलेला नाही तर अशा वेळेस तुम्हाला परत री-डाउनलोड करायचं आहे आजच तुमचं ॲडमिट कार्ड, म्हणजे तुम्हाला ते कळून जाईल की आता जे फ्रेश समजा त्यांनी नवीन अपडेटेड जे काय केलेलं असेल तर ते सगळं येऊन जाईल आणि तुमचं जर अगोदरचं व्यवस्थित डाउनलोड झालेलं असेल तर तुम्हाला परत करायचं ते काम नाही. आता बघा बी नंबरचा पॉईंट, आता यामध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे नेमकं, if you find any these, हे जे वरचे जे एलिमेंट्स आहेत जसं की फोटोग्राफ, सिग्नेचर आणि तुमचा रोल नंबरचा जो बारकोड आहे, तर तो जर का समजा तुम्हाला दिसला नाही तुमच्या ॲडमिट कार्डवर, तर तुम्हाला तुमचा ॲडमिट कार्ड जे आहे तर ते पुन्हा डाउनलोड करायचं आहे या वेबसाईटवरून. ठीक आहे, वेबसाईटसुद्धा दिलेली आहे. तर हे सर्व तुम्हाला अगोदर तुम्ही डाउनलोड केलेलं ॲडमिट कार्ड आहे तर त्यावर तुम्हाला बघायला मिळेल. आता यानंतर या पेजेस, या PDFला जवळपास 2 पेजेस आहे आणि 2 पेजेसमध्ये इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन आहेत 5 मेसाठी दिलेले, म्हणजे उद्यासाठी. 5 मेसाठी जे इन्स्ट्रक्शन आहे तर ते फारसे काही वेगळे नाहीत. तुमच्या ॲडमिट कार्डवर सुद्धा हे शेवटच्या इन्स्ट्रक्शन पेजवर आलेले आहेत की जे समजा रिपोर्टिंग टाईम आहे तर त्या रिपोर्टिंग टाईमपर्यंत ॲडमिट कार्ड घेऊन वगैरे सगळं तुम्हाला एंट्री त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि यानंतर तुम्हाला तुमचा जो ID proof आहे तर तो सोबत न्यायचा आहे. सेल्फ डिक्लेरेशन की ज्याला आपण अंडरटेकिंग म्हणतोय तर ते तुम्ही व्यवस्थित भरलेलं आहे का? पेज 3वर इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन आहेत तर त्या तुम्ही रीड केलेल्या आहेत का? पोस्टकार्ड साईज फोटोग्राफ आहे त्या आपल्या PDFमध्ये डाउनलोडेड ॲडमिट कार्डवर, तर तो तुम्ही पेस्ट केला आहे का? तर हे सर्व जर तुमचा नंबर 1चा पासपोर्ट साईज फोटोग्राफ थोडा जर मोठा जर झाला असेल तर काळजी करू नका. असं काय नाही की तो बाहेर गेला म्हणजे तुमचं ते रिजेक्ट होईल, थोडाफार कमी जास्त ते होणारच आहे. कारण आता ज्यावेळेस ॲडमिट कार्ड डाउनलोड केले काही विद्यार्थ्यांनी तर ते जे पासपोर्ट साईज फोटो जेव्हा चिपकवला तर तो थोडा त्या जे टेबल दिलेला होता त्याच्या बाहेर जात होता, तर त्यामुळे लगेच काळजी करू नका. यानंतर तुम्हाला सोबत काय न्यायचं आहे तर हे या ॲडवायझरीमध्ये दिलेलं आहे की तुम्ही पर्सनल ट्रान्सपरंट जी आपली पाण्याची बॉटल आहे तर ती नेऊ शकता. तर हे सर्व तुम्हाला माहिती आहे. आता सध्या आपल्याला वेळ गमवायचा नाही, कारण या सगळ्या गोष्टी आपण अगोदर बघितलेल्या आहेच आणि तुमच्या ॲडमिट कार्डवर सुद्धा या आहेत. तुम्ही जर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर समजा तुम्हाला असं वाटत असेल की नाही आपल्याला पेड काउन्सिलिंगची आवश्यकता आहे तर नक्कीच तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.